नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील वर्षात आपण आनंद क्रॉप गुरु ॲपला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले मनापासून आभार. येत्या नवीन वर्षात सर्व शेतकरी बांधवांना शेतीतील अवाजवी खर्च कमी करून उत्तम प्रतीचे आणि भरघोस उत्पन्न घेण्यास सहाय्य करणे हा आमचा संकल्प असून तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी आजच आपल्या मोबाईलमध्ये Anand Crop Guru app download करा आणि ॲपमध्ये पूर्णपणे मोफत असलेल्या सुविधांचा लाभ घ्या. यामध्ये आपल्याला मिळेल 87 पेक्षा जास्त पिकांसाठी फवारणी आणि खतांचे नियोजन, शेतीविषयी कोणतीही समस्या असो त्यावर तज्ज्ञांचे कॉलद्वारे आणि प्रश्न विचारा विभागाद्वारे मोफत मार्गदर्शन, तसेच वेळोवेळी उद्भवणाऱ्या समस्यांवर तत्पूर्वीच ब्लॉग्सद्वारे अचूक मार्गदर्शन. चला तर मग आजच Anand Crop Guru app download करूया आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्तम प्रतीचे उत्पादन मिळवूया. धन्यवाद.